मुंबईकरांचा श्वास कोंडलाय. धुळवडीच्या दिवशी मुंबईत हवा अत्यंत वाईट होती. होळी आणि धुळवडीच्या रंगामुळे प्रदूषण वाढल्याचं दिसून आलंय. तर मुंबईतल्या हवेचा निर्देशांक एकशे पंचवीस वर पोहोचला. अंधेरी आणि देवनारची हवा अत्यंत वाईट नोंदवण्यात आली आहे. मुंबईकरांनी मास्क वापरण्याचं आवाहन यावेळी डॉक्टर्सनी केलंय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबईकरांचा श्वास कोंडलाय. धुळवडीच्या दिवशी मुंबईत हवा अत्यंत वाईट होती. होळी आणि धुळवडीच्या रंगामुळे प्रदूषण वाढल्याचं दिसून आलंय. तर मुंबईतल्या हवेचा निर्देशांक एकशे पंचवीस वर पोहोचला. अंधेरी आणि देवनारची हवा अत्यंत वाईट नोंदवण्यात आली आहे. मुंबईकरांनी मास्क वापरण्याचं आवाहन यावेळी डॉक्टर्सनी केलंय.